आपला जिरा आलू तयार झालेला आहे. तुम्ही हे पराठ्याबरोबर किंवा पोळीबरोबर किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्याबरोबर सुद्धा बनवू शकता. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत जिरा आलू. तर त्यासाठी मी इथं मीडियम साईजचे पाच बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत आणि पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. आपल्याला कमीत कमी एक तास हे बटाटे थंड करून घ्यायचे आहेत बॉईल करून. आता आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत बटाटे. मी असे लांब लांब साईजमध्ये हे बटाटे कापून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे बटाटे कापायचे आहेत उभे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही कापून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला हे बटाटे पूर्ण कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे बटाटे लंब्या साईजमध्ये कापून घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला पूर्णपणे थंड करूनच कापून घ्यायचे आहेत. गरम गरम जर बटाटे आपण कापून घेतले तर ते फ्राय करताना तुटू शकतात, त्यामुळे आपल्याला पूर्णपणे थंड करूनच बटाटे कापून घ्यायचे आहेत. पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये घालायचं आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. दोन चमचे तेल घातलेलं आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला एक चमचा जिरं घालायचं आहे. आपण जिरा आलू बनवतोय तर जिरं आपल्याला थोडंसं जास्तच वापरायचं आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. त्यानंतर घालायचे आपल्याला इथं एक मिरची मी बारीक कट करून घेतलेली ते घालायचे आपल्याला. त्यानंतर पाव चमचा हळद घेतलेली आहे मी ते घालायचे. थोडासा हिंग घेतलेला आहे तो घालायचा आपल्याला यामध्ये. थोडंसं आपल्याला एक फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी थोडंसं आलं खिसून घेतलेलं आहे. तुम्ही इथं आल्याची पेस्टसुद्धा वापरू शकता. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही आलं स्किपसुद्धा करू शकता. तर आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला आता हे कापून घेतलेले बटाटे.
आता आपल्याला व्यवस्थित हे एक मिनिटभर हे खालच्या मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत हे बटाटे. अशा हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित हे बटाटे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे मीडियम गॅसवर आपल्याला तीन ते चार मिनिट हे फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडासा असा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिट हे बटाटे मी फ्राय करून घेतलेले आहेत. थोडासा असा गोल्डन कलर झालेला आहे, थोडासा चेंज झालेला आहे कलर, तर मस्त फ्राय झालेले आहेत. हे यामध्ये घालायचे आता आपल्याला एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे हातावर चोळून. त्यानंतर परत आपल्याला एक मिनिटभर हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत बटाटे. कसुरी मेथी घातल्यावर कस्तुरी मेथी घातल्यामुळे आपल्या जिरा आलूचा स्वाद खूप छान येतो. कसुरी मेथी घातल्यानंतर आपण एक मिनिटभर हे आलू आपले फ्राय करून घेतलेले आहेत. असे बरेच फ्राय झालेले आहेत आपले आलू. त्यानंतर घालायचे आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे, किंवा तुम्ही लाल मिरचीसुद्धा थोडीशी जाडसर कुटून घालू शकता. इथं पाव चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. मसाले घातल्यानंतर सुद्धा मसाले घातल्यावर सुद्धा आपण एक मिनिटभर व्यवस्थित हे आलू फ्राय करून घेतलेले आहेत. तर आता सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचे मिरीपूड घालायचे आहे. मी पाच ते सहा मिरी असे बारीक कुटून घेतलेले आहेत ते घालायचं आहे. त्यामुळं आपल्या जिरा आलूचा स्वाद खूप छान येतो. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला मीठ. आमचूर पावडरमध्ये सुद्धा थोडंसं मीठ राहतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं कमीच घालायचं आहे मीठ. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. थोडासा असा गोल्डन कलर झालेला आहे. व्यवस्थित आपले आलू फ्राय झालेले आहेत. मस्त आपला चटपटीत जीरा आलू तयार झालेला आहे. तर आता आपण खाली काढून घेऊया. गरमागरम जीरा आलू आपण सर्व करून घेऊया. असा मस्त झालेला आहे आपला जीरा आलू. खायला सुद्धा खूप टेस्टी लागतो. चटपटीत जीरा आलू आपला तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.